नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी नंदिनी, Nandini suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुमचा आनंदाचा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे किंक्रांत. खरं तर संक्रांत काल होती, पण आमच्याकडे किंक्रांत साजरी केली जाते. तर त्या ती किंक्रांत आम्ही कशी साजरी करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आम्ही आज करणार आहोत कोंबडी वडे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते हे तुम्हाला मी दाखवते, चला. तर कोंबडी वड्यासाठी कोणत्या कोणत्या प्रकारचं पीठ घेतलं आहे ते बघा. हे आहे मैदा, हे आहे कनियाचं पीठ म्हणजेच तांदळाचं पीठ, आणि हे आहे गव्हाचं पीठ, आणि हे आहे बेसन. तर हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आणि पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते नंतर. तर बाबांनी आणलेत गरमागरम मिरची भजी, ती आता आम्ही खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर पिठामध्ये टाकायचे पांढरे तीळ, जिरं, ओवा आणि हे धने बारीक वाटून घेतलेत खलबत्त्यामध्ये, ते पण टाकायचे. हळद टाकायची आणि मीठ. डाळ आणि मेथी दाणे याची पेस्ट करून घातले. आता सर्व पीठ गरम पाणी घालून मळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं, घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे पीठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे वडे पण छान बनतात. इकडे बघा माझं पिल्लू पण खेळायलाय. नंतर बा बघा काय करायलाय. काय करायला सोनू, काय करायलास सोनू? बा काय करतो?
ना. तर मंडळी, मी आता करणार आहे मटण. त्यासाठी पातेलं ठेवलंय चुलीवरती. हम्म नंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं. मटणामध्ये थोडं जास्तच तेल टाकायचं. नंतर त्याच्यामध्ये टाकायचा तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचा कांदा. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. मी तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीचं झणझणीत मटण करून दाखवणार आहे, तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
जास्त पण लालसर करायचा नाही, थोडा लालसर होत आला थोडा लालसर होत आला की त्यामध्ये टाकायची हळद. आमच्याकडे अर्धा किलो मटण आहे, त्याच्यामुळे मी एक चमचा हळद टाकली. नंतर त्याच्यामध्ये टाकायचं तिखट. आमचं कोल्हापुरी पद्धतीचं लाल तिखट आहे, तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही टाका. मी चार चमचे तिखट तिखट टाकले, आम्हाला थोडं जास्तच तिखट लागतं त्याच्यामुळे. आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मी दीड चमचा मीठ टाकले, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आणि नंतर हे मटण व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये टाकायचं गरम पाणी. मी इथे बाजूलाच गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये टाकून घेतलं.
आता यावरती झाकण ठेवून मटण शिजवून घ्यायचं. जाळ व्यवस्थित करायचा. तर मंडळी, मी आता आली आहे मटण शिजलंय का चेक करायला. शिजलंय का बघू, एक खाऊन बघू. तर असंच मिठामध्ये शिजलेलं मटण खायला खूप टेस्टी लागतं मसाल्याच्या ऐवजी. गरम आहे मटण, मस्त शिजलंय. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकून फोडणी मारून घेऊ. आता काय करायचं, मटण शिजलंय ना तर याच्यामध्ये आणखी थोडं गरम पाणी घेऊन रस्सा वाढवून घ्यायचा, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा. आणखी दहा मिनिटं असंच ठेवायचं आणि नंतर फोडणी मारायची. मटण सेपरेट आणि रस्सा सेपरेट फोडणी मारायचं. तर मसाल्यामध्ये काय काय आहे बघा. कांदा आणि खोबरं भाजून घेतलं आहे व खडा मसाला पण भाजून घेतला आहे. त्यामध्ये आहे धने, जिरे, मसाला वेलची, दालचिनी, पांढरे तीळ आणि तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही मसाले वापरू शकता. व त्यामध्ये लसूण, मिरची आणि टोमॅटो आणि कोथिंबीर ते पण घातले. आता हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर मंडळी, मी आता मटणाला फोडणी मारून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. कोंबडी वडे करते बघा. हे असं प्लास्टिकच्या पिश पिशवीवरती थापून घ्यायचं अंगठ्यानं. ह्या तेलामध्ये सोडून घ्यायचा, दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचा आणि अशा प्रकारे कोंबडी वडे तयार होतात.